महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार यांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त आज डोणगाव येथे एक विशेष उपक्रम राबविण्यात आला. जिल्हा परिषद कन्या शाळेमध्ये विद्यार्थिनींना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. अधिक माहितीसाठी पाहूया आमचा खास रिपोर्ट. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार यांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसाचे औचित्य साधत आज डोणगाव येथील जिल्हा परिषद कन्या शाळेमध्ये शालेय साहित्य वितरणाचा उपक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान पंकजदादा पळसकर यांनी भूषविले, तर प्रमुख अतिथी म्हणून युवा जिल्हा अध्यक्ष गोपाल पाटील आखाडे, श्याम पांडव, आशिष भंडारे, सतीश बाजड आणि नामदेव पांडव हे उपस्थित होते. शाळेच्या मुख्याध्यापिका कुसुमताई गवई यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक गोपाल लांभाडे अ, रिटेक शिक्षक गोपाल लांभाडे, अंजलिताई ठोसरे, अर्चनाताई सूर्यवंशी आणि इतर कर्मचारी यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष प्रयत्न केले. विद्यार्थिनींच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर दिसून आली. सामाजिक बांधिलकीतून राबविण्यात आलेला हा उपक्रम ग्रामस्थांसह पालकांकडूनही कौतुकास्पद ठरला. शालेय साहित्य वाटपाच्या या उपक्रमामुळे विद्यार्थिनींना प्रोत्साहन मिळणार आहे. डोणगाव येथील या कार्यक्रमाची सर्वत्र प्रशंसा होत आहे.
करत आहोत.
कार्तिक, वर पकड बेटा. शुभम.